महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संकल्पनेतून मोफत आरोग्य सेवा देण्यासाठी राज्यभर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना सुरू केले असून पुणे शहर व जिल्ह्यातील पहिला हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना छत्रपती शिवाजीनगर मतदारसंघात चाफेकर नगर येथे नागरिकांच्या सेवेत रुजू होण्यासाठी सज्ज झाला आहे. आचारसंहितेच्या आधी दवाखान्याचे लोकार्पण राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते तर आरोग्यमंत्री तानाजी सावंत, विधान परिषदेचे उपसभापती नीलम गोऱ्हे, शालेय शिक्षण मंत्री उदय सामंत तर खासदार मुरलीधर मोहोळ, स्थानिक आमदार सिद्धार्थ शिरोळे, जिल्हा संपर्क प्रमुखाचे भोसले, युवा सेनेचे किरण साळी, निलेश गिरमे यांची उपस्थिती राहण्याची शक्यता वर्तवली जात आहे. या दवाखान्याच्या मंजुरीसाठी शिवसेना पुणे शहराचे समन्वयक धनंजय जाधव यांनी सातत्याने पाठपुरावा केले आणि मंजुरी मिळवून दवाखाना पूर्णपणे तयार झाला आहे. या दवाखान्यातून सर्वांना चांगल्या व उत्तम आरोग्य सुविधा मिळतील. यामध्ये मोफत तपासणी, मोफत औषधी, गर्भवती मातांची तपासणी, लसीकरण, नेत्र तपासणी, रक्त चाचण्या, मानसिक आरोग्यासाठी समुपदेशन सेवा आदी अनेक महत्त्वाच्या सेवा दिल्या जाणार असल्याचे जाधव यांनी सांगितले.
नमस्कार, मी धनंजय जाधव, पुणे शहराचा समन्वयक, शिवसेना. आपण सर्व पाहतच आहात की कोरोना काळानंतर वैद्यकीय सेवा त्या समाजासाठी किती गरजेची आहे ते आपण सर्वांनी पाहिले. त्याच्यामुळेच माननीय महाराष्ट्र राज्याचे संवेदनशील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या संकल्पनेतून महाराष्ट्रभर सातशे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे दवाखाना ही संकल्पना राबवण्यात आली होती. त्या संकल्पनेतून ठाणे महानगरपालिका, नवी मुंबई, मुंबई अशा धर्तीवर पुणे शहरामध्ये पंचवीस दवाखाने मंजूर झाले आहेत. ते मंजूर होताना पुणे महानगरपालिकेच्या आयुक्तांशी आम्ही सतत संपर्कात होतो की पुणे शहरात ही गरज आहे, वैद्यकीय सेवेची गरज आहे. वाड्या वस्तीतील जे गोरगरीब नागरिक आहेत, रुग्ण आहेत, ते उपचारापासून पैशाअभावी वंचित राहू नये म्हणून ही माननीय मुख्यमंत्री साहेबांची संकल्पना साक्षात पुणे शहरात उतरवण्यासाठी आगात पाठपुरावा अर्थात सातत्य करून मी पुणे शहरामध्ये पंचवीस दवाखान्यांसाठी मान्यता करण्यासाठी प्रस्ताव दाखल केला होता. ते पंचवीस दवाखाने पुणे शहरातील ज्या बंद पडलेल्या मराठी शाळा आहेत, समाज मंदिर आहे, तिथे आपण ही गोरगरिबांसाठी रुग्णसेवा करू शकतो या धर्तीवर मी महानगरपालिकेला प्रस्ताव दिला होता. तो महानगरपालिका आयुक्तांनी मान्य केला आणि त्या मान्य करून ज्या काही समाज मंदिर आहेत आणि जे काही शाळा आहेत त्या डागडुजीसाठी त्यांनी भवन विभागाकडून प्रत्येक वेळेला निधीची तरतूद केली आणि ते दवाखाने आज काम पूर्ण सुरू आहे. त्यातीलच माझ्या प्रभागामधील शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघातील चापेनगर येथे आपण पुणे शहरातील, पुणे जिल्ह्यातील प्रथम हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे दवाखाना, आपला दवाखाना आपण एक सुरुवात केलेली आहे. त्याचे उद्घाटन लवकरच महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, संवेदनशील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या हस्ते होईल किंवा नक्कीच श्रीकांत शिंदे साहेब जे डॉक्टर म्हणून एक खासदारकी संसदेमध्ये स्वतः एक प्रतिनिधित्व कल्याण महानगरपालिकेचं, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचं करत आहेत. ते स्वतः या उद्घाटनाला येतील. माननीय विधान परिषदेच्या उपसभापती नीलमताई गोऱ्हे, शहर प्रमुख प्रमोद नाना भानगिरे, सहसम्राट अजय बाप्पू भोसले, तसेच पुणे जिल्ह्याचे संपूर्ण नेते संजय मशिलकर साहेब या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली मी सातत्याने पाठपुरावा करून हा दवाखाना मंजूर करण्यासाठी आत अतोनात प्रयत्न केले आणि आज ही महानगरपालिकेची वास्तू आहे ती रुग्णसेवेसाठी डौलाने उभी राहताना आपण पाहतोय. आज ही दोन हजार स्क्वेअर फूटची वास्तू ही लोकसेवेसाठी, लोकरुग्णांसाठी उभी राहणार आहे. त्यासाठी लवकरच याचं उद्घाटन होऊन लोकार्पण होईल आणि हा जनतेसाठी खुला लवकरच दवाखाना होईल हे सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.